हाय काय महादेवनी पार्वती जायवज पुरली.
तर मित्रमंडळी, चला आता मी जाऊ अरुण अहिरे प. दादा, राम राम. मै पेशल बनाव तू प <laughs> मै ब्लॉग बनाडू तो मै बी तुला व्हिडिओ देखू, मै पेशल बनाव. राम राम मित्रमंडळी, जय आदिवासी. आणि आज नवीन वर्षना सर्व साला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पूर्ण मना जेवढा सबस्क्रायबर वयात आणि ज्या आपला व्हिडिओ देखतायत त्या साला सर्व साला हार्दिक हार्दिक शुभेच्छा नवीन वर्षाना. तरी आज ना व्हिडिओ एकदम धमाकेदार होणार, कारण की आज मी जाई राहणार शेडवेल कोरडे. तर आपला एक स्टार अरुण अहिरे, ते पण जबरदस्त गाणं पण आडतो.
Oh my God! Wow!
तर त्याला भेटायला चालणार, कारण की आपला बी एक आपला चॅनल ते ना थोडंसं प्रॉब्लेम, ॲडसेन्स अकाउंट ई नाही राहणार त्यांनी करता, तर ते फजावू आणि त्यांनी मदत लेऊ.
हाय काय महादेवनी पार्वती जायवज पुरली. हाय काय महादेवनी पार्वती जायवज पुरली. लाग सातोळी वनवगडी जायवज पुरली. लाग तांबोळी वनवगडी जायवज पुरली.
तर तुम्ही देखनाच वयास, तर हो भाऊला भेटायला चालणार, तर चला बरं पटकन निघू. तर देखा, मॅडमने बी तयारी होई गई आणि मॅडमला प्रत्येक पायली जाना पडे, मला कर्म नाही ती शिवाय.
तू साला भोळा दिखता है लेकिन है एकदम होशियार हो.
तर आता निघतो दोन्ही जण. तरी चला मित्रमंडळी, आपली गाडी तयार होई गई आणि निघ ना दोन्ही जण आता पुढं. तरी मित्रमंडळी, आता आम्ही पोचणार पिंपळनेर. तरी मित्रमंडळी, पिंपळनेर मग काम काय होईना नाही, तर आता आम्ही पिंपळनेरनी बाहेर निघणार आणि आता चालणार घर म्हणजे शेडवेल. शेडवेल जाय राहणार तर एक काम, तर चला बरं आता शेडवेल जाऊ आणि तुम्हाला काय काम ते नंतर सांगू. तर चला निघू बरं. पेट्रोल टाकली तर आता पेट्रोल पंप थांबेल होता आणि आता पेट्रोल टाकणार आणि चालणार आता शेडवेल. तरी मित्रमंडळी, आता पोचणार आम्ही दैवेल. तरी आम्ही दैवेल मग काय थांबणार नाही, नॉन स्टॉप निघणार आता, मुंगबारीवर चढणार. आणि आता आठ व दहा बारा किलोमीटर. तरी आता आम्ही पोचणार शेडवेल. तरी मित्रमंडळी, आम्ही पोचणार आता शेडवेल मग आणि ओठाव समोर दुकान मोबाईलना, तर मित्र ते फजाना अरुण अहिरे, तर ते प काम माना, तर ते फजाव आता मग. तर मित्रमंडळी, चला आता मी जाऊ अरुण अहिरे प. दादा, राम राम. मै पेशल बनाव तू प <laughs> मै ब्लॉग बनाडू तो मै बी तुला व्हिडिओ देखू, मै पेशल बनाव.
हं, तर मग कोकणी मग बनाडो.
हा.
इतनी खुशी, इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज तक नहीं.
तर आपला अरुण दादा नौपाडा ना ना अं, मै कुडाशी ना एक मित्र ना छोटू चौरे, त्याने दवडा मला आट.
नवापाडा. छोटं. हा का?
तर बनव नाव.
हा.
तर अरुण दादा फोन आता मग आता मला काय काम होती त्याला सांगू. तर चला बरं, नंतर बोलू बाकी गोष्टी. तरी मित्रमंडळी, अरुण दादा पण काम होई जाईल आपला आणि खूप भारी सपोर्ट करेल मला. तेच ना बी चॅनल स्पेशल गाणं टाक, तर गाणं नक्की देखा ना. अरुण ऑफिशियल ना?
अरुण अहिरे ऑफिशियल. आणि कोणा बी युट्यूब चॅनलला काही प्रॉब्लेम होया तर मला सांगा, मै कर देईन क्लिअर.
अरुण अहिरे ऑफिशियल. हां, कोणता बी यूट्यूब चॅनलला कोणा बी प्रॉब्लेम राही ना तर येवाना करी दे दादा मस्तपैकी बिंदास. तर खूप आनंद होईना भेटीसनी. तर चला बरं, आता निघू शेडवेल कोरड्याला, मंदिरनी शेजारी दुकान. तर नक्की येवा ना, काय प्रॉब्लेम राहीना तर. आणि पूर्ण टोटल मोबाईल वगैरे भेटतील आणि दुरुस्त बी करीन भेटतील. तर चला, अरुण दादा काम करी द्या. Thank you Arun दादा, अशाच सपोर्ट करत राहणार आम्हाला आणि पब्लिकला सुद्धा. तर खूप भारी आनंद वाटणार, एकदम भारी सपोर्ट करा, काय टेन्शन वगैरे नाही. तर चला आता निघू बरं. Okay, Bye bye.
Bye bye.
तरी आता पोचणार पिंपनेर आणि आता चला एकतीस डिसेंबर. तर आम्हाला तर काही चालत, पण घर आयाला चालत, तिला मासा बिसा लिहिले जाता. चला मित्रमंडळी, मासा बिसा लिहिले हो ते करे.
नाही नाही, मिळते टेन्शन करता.
तर कोंबडा मासा लिहिले पावशेर. आणि ह्या देखा एकदम प्युअर मासा आहात मस्त.
शंभर करता.
ओके ओके, शंभर तर शंभरना मासा लिहितात. या इकडे जिवतला मासा आहात एकदम जिवंत.
हा, बोला बोला.
तरी मासा लिवायच्यात. तर आता आम्ही पालक लिहिलेचं, पालक पनीर बनाडाला. आज आम्हाला चालत नाही, त्यामुळे पालक पनीर खाऊ. आणि भाजीपाला मार्केट पिंपनेर ना. तरी आमना पालक लेवाया, पालक भाजी. तरी मित्रमंडळी, आता आम्ही म्हणा पाणीपुरी खावाला. एकतीस डिसेंबरनी पार्टी, पाणीपुरी खायले. तरी आता पाणीपुरी खायचं आम्ही आणि सुरू पडी जायला. तर देख काही सुरू पडी काही खावाला कवनी. आमने आमने एकतीस डिसेंबरनी पार्टी.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
चला आता मी बी खाऊ वीस एक रुपयांनी. तरी वीस के. तरी मित्रमंडळी, माना मी ना वीसने खावा घेत आम्ही दहाने खावा आणि मग वीसने खाऊ.
तरी आम्ही दोन्हीशी मज्जा करेली ती पाणीपुरी मा एन्जॉय. तर आता पुढे जाऊ, बाजार बिजार करता आम्ही. तरी मित्रमंडळी, आता आठानी पनीर लिहिलेव. तरी पनीर लिहिली दा पावशेर मस्त. तरी आता गुरुदत्त मॉलमध्ये घ्याव, आता बाजार करीले जा. तर एक जास्मिनी बाटली लिव सोनू. अठ एखादा अगरबत्ती चॉईस करू मस्त चांगल्या म्हणे. तर एक लिहिली मस्तपैकी मोठाच कैन सुतपूर अशा. तर एकदम भारी भारी वस्तू, तर बाटल्या बिटल्या एकदम जबरदस्त. आणि अंग साबण वगैरे येत. आता कॉन्टीन चालू किताना बाजार होती देख जात आम्ही. तरी आता आमना बाजार होई गया, आता चालनाव घर. तर आता पोचनाव घर. आता चहा वगैरे ले जा आम्ही. तरी आमनी चहा गई, आता चहा पी लेव. तरी मित्रमंडळी, आता आमना पनीरनी भाजीना मसाला तयार होई राहना. तर पालक पनीर बनाड ना, तर पालक तयार आहे आपली. तर चला मित्रमंडळी, पनीर लयल मस्तपैकी. आता पनीरनी भाजी बनाड आहे ना, तर चला मस्त कापी लेव खांडा चौकोनी चौकोनी. तर चला मस्त चौकोनी खांडा पाडी लेव पालक मग टाकाला. तरी आम्ही अमूल बटर लयलं, तर अमूल बटर मग आता या पनीर मस्त तळी फ्राय करले जा. पालक टाकी दिली आणि आता पालक शिजी राहीना आम्ही. तर अशा प्रकारे मस्त करपायली दात पनीर थोडासा. तरी मित्रमंडळी, आमनी पनीर भाजी रेडी होई गई आणि ताट बी रेडी होई गया. तर आमनी पालक पनीर, चपाती, भात आणि श्रीखंड आणि सोनपापडी अशा पदार्थ आम्हाला. तर चला मित्रमंडळी, जेवायला आता. तरी मित्रमंडळी, आमना जेवण वगैरे होई घ्या आणि रातना वाजनात नऊ. तर कशा वाटणार ब्लॉग? जर ब्लॉग आवडणार आहे तर आपला चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर अठच ब्लॉग थांबडू. Okay, bye.